तुला आज काय खायचं पिल्लू?
मॅगी.
काय?
मॅगी.
खरंच बनवू का?
हं.
बरं बरं ठीक आहे, मग बनवते.
नमस्कार मंडळी, माझ्या होम किचन रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या मुलांना मला मॅगी मागितली असता मी त्याला फोडणीच्या शेवया बनवून दिल्या. एक प्लेट घ्यावी, त्यामध्ये गव्हाच्या शेवया काढून घ्याव्यात. नंतर गॅस चालू करून घ्यावे. गॅसवर कढई ठेवावी. प्लेटमधल्या शेवया कढईमध्ये टाकून घ्याव्यात. कढईमधल्या शेवया थोडा वेळ हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्याव्यात आणि कढईमधल्या शेवया एकसारख्या फिरवत राहाव्या, त्यामुळे ते खालून जळत नाही आणि किती छान सोनेरी झाल्या ते पण बघाव्या. जर सोनेरी झाल्या असेल तर प्लेटमध्ये काढून घ्याव्या. जर सोनेरी भाजलेल्या शेवया असेल तर त्याची चव खूप छान लागत असते. कांदा, टोमॅटो, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण मुलासाठी हवे म्हणून जास्त प्रमाण घेतलेले नाही. तुम्ही पण तुमच्या मुलासाठी करू शकता याप्रमाणे शेवया. नंतर कढई गॅसवर ठेवावी, त्यामध्ये अर्धा चमच तेल टाकून घ्यावे. जिरं, मोहरी आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या कापून घेऊन टाकाव्या आणि थोडा कांदा टाकून छान परतवून घ्यावे. कढीपत्त्याचे सात आठ पाने टाकावे व छान प्रकारे मंद आचेवर थोडा कांदा लालसर होईपर्यंत फिरवून घ्यावे. कढईमध्ये अर्धा चमच हळद, चवीप्रमाणे मीठ टाकावे आणि एक टमाटर टाकून घ्यावा. टोमॅटो छान प्रकारे नरम येईपर्यंत कढईमध्ये फिरवत फिरवत शिजवून घ्यावे. टोमॅटो मंद आचेवर शिजवून घ्यावा, त्यामुळे टोमॅटो जळत नाही. टोमॅटो जर नरम शिजल्यास तर टोमॅटोची चव शेवयामध्ये उतरते, त्यामुळे नरम शिजू द्यावे. फक्त दोन मिनिटं शिजवायची गरज आहे टोमॅटोला, टोमॅटो शिजून जातो. व कढईमध्ये एक ग्लास इतके पाणी टाकून घ्यावे. पाणी थोडे थोडे करत टाकावे, एकदम टाकू नये. एकदम पाणी टाकल्यास पाणी एकदम सांडू शकते, त्यामुळे दोन मिनिटात पाण्याला छान उकळी येते व त्यामध्ये आपण भाजून ठेवलेल्या शेवया आहेत त्या पाण्यामध्ये टाकाव्या आणि शेवया एकसारख्या फिरवत राहाव्या, त्यामुळे शेवया खालून जळत नाहीत. एकसारख्या फिरवून घ्याव्या. शेवयाला थोडे पाणी असल्यास त्यावर झाकण ठेवावे व दोन ते तीन मिनिटं होऊ द्यावे. जर ते झाल्या नाहीत तर पुन्हा झाकण काढून फिरवावे व पुन्हा झाकण ठेवावे व पाच मिनिटं होऊ द्याव्या, त्यामुळे शेवया छान शिजून येतात. या प्रकारे शेवया बनवल्या तर मोकळ्या आणि उत्कृष्ट शेवया तयार होतात. माझ्या मुलाला मॅगी हवी असताच मी त्याला फोडणीच्या शेवया बनवून दिल्या, पण खूपच चविष्ट आणि उत्कृष्ट झाल्या. दिसायला बी सुंदर आणि खायला पण छान. मी शेवया एका प्लेटमध्ये काढून घेतल्या, खूपच छान दिसत होत्या. मग नंतर मी ते मुलाला खायला दिल्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी.